नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. राज्याचे कृषी मंत्री यांनी केली मोठी घोषणा. आता शेतकऱ्यांचे झालेले नुकसान त्यांना भरून मिळणार. तुमच्याही जिल्ह्यामध्ये जर तुफान पाऊस झाला असेल तर तुमचेही झालेल्या शेतातील नुकसान हे भरून मिळणार. कारण राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी नुकतेच जाहीर केले आहे की राज्यातील या 7 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईच्या स्वरूपात पैसे जमा होणार. तर ते कोणते 7 जिल्हे आहेत ज्यांना अतिवृष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांचे नुकसान झालेले आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती पैसे मिळणार आहेत. म्हणून तुमच्याही शेत असेल आणि तुमच्याही शेतातील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असेल आणि तुम्हालाही सरकारकडून मदतीची अपेक्षा असेल तर तुम्ही मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच ते 7 कोणते जिल्हे आहेत हे आपण पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सध्या देशाबरोबरच राज्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. राज्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये नदी, नाले, वड्यांना अक्षरशः पूर आलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतामधील पीक, जनावरे यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतामध्ये पिकवण्यासाठी बँकेकडून घेतलेले कर्ज आणि तोंडाशी आलेला शेतातील घास निसर्गाने हिरावून घेतल्यामुळे शेतकऱ्यांना अक्षरशः हात टेकलेले आहेत. कुठेतरी सरकारकडून आपल्याला मदत व्हावी या मोठ्या अपेक्षेने शेतकरी सध्या सरकारकडे पाहत आहे. परंतु हे सरकार शेतकऱ्यांचं आहे असं वारंवार सांगत असताना राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी राज्यातील 7 जिल्हे हे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अशा 7 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या डायरेक्ट अकाउंटवरती नुकसान भरपाई स्वरूपात पैसे देणार असल्याचे सांगितले आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे यावरती एक महत्त्वाची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे व इतर वरिष्ठ अधिकारी यांच्यामध्ये झालेल्या या बैठकीमध्ये राज्यातील 7 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला असल्याचे निदर्शनास आले असून या 7 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांची ही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे सांगितले आहे. म्हणूनच राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्या समवेत राज्यातील 7 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे ठरवले आहे. यासाठी मोठा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. आता तो म्हणून निधी किती आहे आणि ते आपण पुढे जाणून घेऊयात. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 73,51,43,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा निधी मोठा आहे आणि शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी या निधीबाबत त्यांच्या सोशल मीडियावरती माहिती दिलेली आहे व त्याचबरोबर त्यांनी सरळ सरळ सांगितले आहे की शेतकऱ्यांना दिलेला शब्द हा आम्ही पाळला आहे. आता ते कोणते 7 जिल्हे आहेत ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असून तेथील शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अशा 7 जिल्ह्यांमध्ये 73,91,43,000 रुपयाचा निधी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून त्यांच्या बँक खात्यावरती DBT मार्फत देण्यात येणार आहे. तुम्ही शेतकरी आहात आणि तुमच्याही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. तुम्हीही शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले पाहिलं असाल. तुम्ही सरकारकडून मदतीची अपेक्षा करत आहात तर तुम्ही पुढील 7 जिल्ह्यांमध्ये असणे गरजेचे आहे. या जिल्ह्यांमधील तुम्ही शेतकरी असणं हे देखील गरजेचे आहे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूयात ते कोणते 7 जिल्हे आहेत ज्यासाठी सरकारकडून अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना मदत होणार आहे. चला तर मग बघूयात. मग सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. नागपूर जिल्ह्यामधील जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्याही जिल्ह्यामध्ये तुमची शेती असेल आणि त्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असेल तर तुम्हालाही सरकारकडून नुकसान भरपाई ही मिळणार आहे. आता पुढील जो जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा. तुम्ही वर्धा या जिल्ह्यातील असाल आणि तुम्हाला देखील पावसामुळे नुकसान झालेले असेल तर नुकसान भरपाई ही तुम्हाला मिळणार आहे. आता पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर. त्यानंतर जो जिल्हा आहे तो हिंगोली आणि त्यानंतर जो जिल्हा असणार आहे तो रायगड. त्यानंतर जो जिल्हा असणार आहे तो रत्नागिरी. जर तुम्ही रत्नागिरीमध्ये राहत असाल आणि तुमची शेती असेल आणि जर शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असेल तर तुम्हाला देखील नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. आणि जो शेवटचा जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग. मित्रांनो, अशा 7 जिल्ह्यांसाठी टोटल 73,91,43,000 एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता यामध्ये विशेष म्हणजे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली या 4 जिल्ह्यांसाठी जवळपास 73.54 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. आणि कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांसाठी 37.40 लाख मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वाची असल्यामुळे तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या मराठी स्टॉप या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.